अभ्यास म्हणजे खरं नेमका काय? म्हणजे आता <clears throat> समजा माझं अक्षर असेल तर याला खरं तर एक शास्त्र म्हणूया आपण, शास्त्र म्हणूनच याच्याकडे बघायला हरकत नाही.
येस.
याच्यामध्ये काही कदाचित दोषही असतील किंवा ज्योतिषशास्त्राबद्दल जसं बोललं जातं किंवा न्यूमरोलॉजीबद्दल जसं बोललं जातं तसं काही आक्षेप या संदर्भात सुद्धा असू शकतील, तरी आपण त्याला शास्त्र म्हणून आपण आता त्या विषयाकडे शास्त्र म्हणून बघूया. पण मग हा जो एकूण अभ्यास आहे, नेमकं तंत्र काय आहे त्यातलं? म्हणजे माझं मी आता म्हटलं तसं की समजा माझं अक्षर आहे तर तुम्ही ते ओळखता कसं?
बरोबर. ओळखता पहिला तुम्हाला ना त्याची हिस्ट्री जाणवायला लागते की graphology हे आलं कुठनं, तर ब्राह्मी लिपी आपली होती पूर्वी.
अच्छा. हो.
त्याच्या आधी पण जर आपण हे बघायला गेलं तर आपल्या जे ऋषीमुनी होते, तर ऋषीमुनी जे आपले वेद लिहिलेले आहेत किंवा आपले जे शास्त्र किंवा वेद जे सगळे लिहिलेले आहेत त्याच्या ह्याच्यामध्ये अक्षरची आपली पहिला ओळख तिकडनं झाली आणि त्याला म्हणतात हस्ताक्षर शास्त्र.
अच्छा. हस्ताक्षर शास्त्र. अच्छा.
तर आपल्या इथं असं आलं भारतामध्ये की काही वर्षानंतर म्हणजे 15 सेंचुरी किंवा 14 सेंचुरी नंतर मग ते लुप्त झालं असं आपण म्हणू.
अच्छा.
त्याच्यानंतर हे जे आधीचे जे हे होते म्हणजे तुम्ही इजिप्तमध्ये म्हणा किंवा ग्रीस, फ्रान्स, हे पण आपल्यासारखेच जुन्या संस्कृती आहे.
बरं, जुनी संस्कृती आहे.
तर त्यांनी हे जिवंत ठेवलं आणि त्याच्या ह्याच्यामध्ये अल्बर्ट मॅकलेन म्हणून जे आहेत, फ्रान्सचे जे आहेत, तर त्यांनी ह्याच्यावर पुस्तक किंवा ह्याच्यावर संशोधन त्यांनी केलं आणि त्याच्यापासनं ह्याचं नाव जे म्हटलं ते ग्राफी, आणि ग्राफी is a graph आणि अनालाइज आणि लॉजी लोगो आहे ते. लोगो म्हणजे it is a science of handwriting.
लोक.
तर ह्याच्यावरनं त्यांनी graphology हे नाव पडलं. आपल्या इथं हस्ताक्षर हे आधीपासून होतं खरं, आपण त्याचं पुढे काहीच केलं नाही.
बरोबर.
तर त्याच्यानंतर आपल्या इथं ब्राह्मी लिपी आली आणि त्यांनी हे केल्यामुळे हे graphology आता
अच्छा.
इन यूजमध्ये आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.